आणि नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती भर संध्याकाळी एक नवीन व्हिडिओ येत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाहताय तुम्ही पाटी दोन ट्रेडिशनल गर्ल घेऊन चंदन सज्ज आहे आणि आपल्या हातात कॅमेरा. आणि आता बघूया आज आपल्याला किती कटले मासे, कटला म्हणजे तिलापी, आज हुकअप होत आहेत ते. ट्रेडिशनल गलाची मासेमारीची मजा काही वेगळीच असते. तर चलो, नदीवर तर पोचलो आम्ही. थोडे गांडूळ काढायचे आहेत आणि गांडूळ काढले की गल टाकायला सुरुवात करायची. हे बघा, दोन प्रो अँगलर खाली डोकवतान. काय डोकवताना आपण पण बघू. काय डोकवतो रे? हां, काय डोकवता?
गलाच्या गांड्या.
असं आहे का? हे बघा, तिकडे गलाच्या कांड्या डोकवत आहेत. लागल काय?
मी काय
मग इथनच काढला मागाशी.
काय बोलतोस?
मग.
कारचल पटकन बघू दे, कॅमेऱ्यात टिपतो तुला.
काढला काटल्या.
आणि हा बघा कटलिया, बिग साईज.
Big size. <laughs> आणि आपल्याला सुद्धा एक बिग साईज तिलापी मासा लागलेला आहे. काम 25 झालेला आहे आपला पण. तर टाकला की लागला अशी परिस्थिती व्हायला पाहिजे, पण मासे लिमिटेड आहेत, ते जास्त नाहीत, तरी पण ते लागत आहेत. अँगल चेंज केला आता करा. काढला? हा, कोणी काढला? आणि लागला. हा हा, ही बघा गुलाची ढेप, कसा काम 25 मित्रांनो. आपहा लाल भरक आणि काम कर. जास्त हलू नको. ही पहा साईज तिलापी माशाची.
कडकमध्ये 4 पीस आपले झाले, 3 बढिया एक छोटी. हीच आहे गलाची मासेमारी कडकवाली. यायला अब्बाक. <laughs> इसे कहते हैं हिप हॉप हिप हॉप. कचा हाय काम 25 बिग साईजचा चिलापी माछा. लागलास काढलास आता चल. तर आता बघूया हा बाबू काढतोय का मी काढतोय. काय रे, काय वाटतंय तुला?
मीच काढ, मीच काढन.
कोण कोण तोच काढ, कडकवाला काढ पीस. मना उचलला नाही पाहिजे एवढा पीस काढ. 2 किलोचा कटला आहे ना तो मला बघायचा आहे कसा काय हाय तो. बाबूनी मला चॅलेंज केलं डायरेक्ट, त्यामुळे माझ्या आता इज्जतीचा सवाल आहे. एक तर मना आता कारायला लागल. हा आमच्या फुऱ्यात वरस उभारली, तिने शिटी वाजवली ना,
हम्म.
ते कॉम्पिटिशन स्टार्ट झालेली आहे. पटकन मासा काढला पाहिजे. मला इकडे कारला वगैरे अव कारला. आणि मस्त वलवलणाऱ्या गांडूलवरती हे कटले लागत आहेत. त्याची आत्ता मला निघता निघता टुपला काटा टुपला. चल जावरती तिकडे. काटा पचकन मारला. एकदम ताज्या गांडूल आहेत ना, त्याच्यावरती पटकन अटॅक करतायत. तर मगासपासून मलमलणारे लावत होतो तर लागत नव्हते साले.
आणि हा पहा, तोच तो ज्याने ह्या वर्षी सर्वात मोठा शिवडा पकडला आणि आलता पागायला आणि दोन कटलं धरलं त्यांनी पण. अरे पाऊस आला. कठलिया निकाला है.
चालता बोलता निघाला, चालता बोलता अचानक निघाला.
हा
याला मजबूत लागलं, इथलं तुटला घल कांडी होती वरती.
कोणाचा?
तर माझा
काय मोठा लागलाय.
गेली ती इथनं कांडीवरती उपत होती.
आणि हा पहा अजून एक याला मस्त साईजचा, बऱ्याच अथांग प्रयत्नानंतर ह्याला मासा लागलेला आहे.
दुसरं हा कडक.
तर कसा वाटला तुला?
आता मी काय जात नसतो घरी.
कडक <laughs> कालोख पारतोयचा. तोपर्यंत आपण आपले मासे किती भेटलेत ते पण दाखवून घेऊया तुझ्या माशासोबत. सपोज पुढे मासे भेटले नाहीत तर ये तुझ्या हस्तेच मासे दाखवून टाक. त्यात कुठं टाकतस होत.
खाली होतो.
हां, आणि हा एक कटला वलवलत आहेच. आणि प्लस हे पहा,
Bye bye bye.
हे पहा,
Look at this size.
मजबूत शाईज, इथले कतले तोरणचा हेड आहे त्याला.
Floran आहे.
आणि असे बरेचसे पुन्हा एकदा गळाच्या मासेमारीचे काम पच्चीस झालेलं आपला. 1 2 3 4 5 6 7 8 कटले. आणि आजची गलाची मासेमारी इथेच समाप्त. आणि आजची गलाची मासेमारी आम्ही इथे समाप्त करत नाही आहोत.
समाप्त कुठं?
फक्त हे सर्व मासे दाखवलेत आणि आता अजून पुढे जेवढे काही मासे भेटतील ते तुम्हाला दाखवतो आम्ही.